एकोणीसशे वीसचा काळ. इंग्रजांनी भारताला अगदी दडपून टाकलं होतं. संपूर्ण देशात भयाचं वातावरण होतं. पण त्या भयाच्या सावलीतही काही तेजस्वी मनं पेटून उठली होती. त्यातलंच एक नाव म्हणजे चंद्रशेखर आझाद. इंग्रजांच्या नाकात दम करून सोडणारे आझाद बालपणी कसे होते आणि त्यांची वीरगाथा आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आझाद यांचे आजोबा मूळ रूपात कानपूरचे राहणारे होते. नंतर ते उन्नाव जिल्ह्यातील बद्रका गावात येऊन राहिले. त्यामुळे आझाद यांचे वडील पंडित सीताराम तिवारींचे बालपण तिथेच गेले आणि तारुण्याचा सुरुवातीचा काळही त्यांनी इथेच घालवला. पंडित सीताराम तिवारी यांची तीन लग्न झाली. त्यांची पहिली पत्नी जिल्हा उन्नाव येथील होती. या पत्नीपासून त्यांना एक मुलगाही झाला होता, ज्याचे नंतर अकाली निधन झाले. पंडित तिवारी यांचे आपल्या या पत्नीसोबत जास्त दिवस पटू शकले नाही. त्यानंतर ते दोघेही वेगळे झाले आणि तिने आपले उर्वरित जीवन माहेरीच घालवले. त्यानंतर त्यांनी दुसरे लग्न केले. त्यांची दुसरी पत्नी उन्नाव जिल्ह्यातील सिकंदरापूरची होती. त्यांची दुसरी पत्नीही त्यांच्या जीवनात जास्त काळ राहू शकली नाही. तिचे लगेचच निधन झाले. त्यानंतर त्यांनी तिसरा विवाह जगराणी देवीशी केला. जगराणी देवी ही उन्नाव जिल्ह्यातील चंद्रमन खेड्यातील होती. बद्रका जिल्हा उन्नाव इथेच या जोडप्याला एक मुलगा झाला. या मुलाचे नाव त्यांनी सुखदेव असे ठेवले. या पुत्राच्या जन्मानंतर पंडित सीताराम उपजीविकेच्या शोधात अलीराजपूर येथे गेले. नंतर त्यांनी आपली पत्नी जगराणी देवी आणि मुलगा सुखदेव यालाही तिकडेच बोलावून घेतले. अलीराजपूरमधील भाबरा गावाला त्यांनी आपले निवासस्थान केले. इथेच जगराणी देवीने सुखदेवच्या जन्मानंतर पाच ते सहा वर्षांनी एकोणीसशे पाचमध्ये आणखी एका मुलाला जन्म दिला. हाच मुलगा मोठा झाल्यावर चंद्रशेखर आझाद या नावाने प्रसिद्ध झाला. या नवजात मुलाला पाहून मुलाचे आईवडील खूप निराश झाले, कारण ते मूल अतिशय अशक्त होते आणि त्याचे वजन सामान्य मुलांच्या तुलनेत खूप कमी होते. यापूर्वी तिवारी जोडप्याच्या काही मुलांचे अकाली निधन झाले होते. त्यामुळे या मुलाच्या आरोग्याबद्दल ते अतिशय काळजीत राहत असत. हे मूल दुबळे होते, तरीही दिसायला खूप सुंदर. त्याचा चेहरा चंद्रासारखा गोल होता. सीताराम तिवारीची आर्थिक स्थिती चांगली नव्हती. आधी त्यांनी वन विभागात एक साधी नोकरी धरली. हे काम करीत असताना काही आदिवासींनी त्यांना मारहाण केली. त्यांचे कपडे, पैसे, जवळ असलेले सर्व काही हिसकावून घेतले. त्यामुळे त्यांनी ही नोकरी सोडून दिली.
त्यानंतर त्यांनी गाई म्हशी पाळल्या. त्यांचे दूध विकून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. इसवी सन एकोणीसशे बारामध्ये भयानक दुष्काळ पडला. त्या दुष्काळात अनेक पशुपक्षी मारले गेले. त्यामुळे त्यांना हा दूध विकण्याचा व्यवसायही बंद करावा लागला. त्यानंतर त्यांनी एका सरकारी बागेमध्ये नोकरी धरली. त्यांची आर्थिक स्थिती नेहमीसाठी दयनीयच राहिली. पण तरीही त्यांनी कधीही प्रामाणिकपणाचा मार्ग सोडला नाही. या बागेतील एखादी बारीक सारीक वस्तूही त्यांनी कधी आपल्या घरी आणली नाही. ते नेहमी म्हणायचे, आम्ही अप्रामाणिकपणे कधीही एक पैसा मिळवला नाही. परक्याचे धन नेहमी हरामाचे समजले. गरिबीमुळे सीताराम तिवारी आपला मुलगा असलेल्या आझादसाठी दूध वगैरे योग्य आहाराची व्यवस्थाही करू शकत नसत. आपले मूल शक्तिवान, निरोगी आणि वीर व्हायचे असेल तर यासाठी त्याला वाघाचे मांस खायला द्यायला हवे, असा त्या भागात एक विश्वास होता. हे मांस वाळवून खाऊ घातले जात असे. लोक त्याला आपल्या जवळही ठेवत असत. यानंतर आपल्या पूर्ण जीवनात चंद्रशेखर शुद्ध शाकाहारी होते. खरं तर त्यांना शिकारीचा खूप छंद होता, पण ते शिकारीचे मांस कधीही खात नसत. नंतर भगतसिंग यांच्या प्रभावाखाली आल्यावर मात्र त्यांनी अंडी खायला सुरुवात केली होती. हाडकुळा आणि अशक्त असलेला मुलगा चंद्रशेखर आझाद हळूहळू चंद्राच्या कलेप्रमाणे वाढत होता. त्याचे शरीर निरोगी आणि धष्टपुष्ट झाले होते. त्यामुळे आई वडिलांच्या मनात एक नवीन आशा जागी झाली होती. एक नवीन आनंदाचा संचार झाला. चंद्रशेखर आपल्या लहानपणापासूनच हट्टी स्वभावाचे होते. हट्टाबरोबरच निर्भीडपणा आणि धाडस हेही त्यांच्या स्वभावाचे विशेष गुण होते. आपल्या मनात येणारी कोणतीही गोष्ट केल्याशिवाय ते राहत नसत. या संदर्भात त्यांच्या बालपणीच्या एका घटनेचे वर्णन विविध पुस्तकांमध्ये आढळून येते. एकदा ते दीपावलीच्या वेळी रंगीत प्रकाश देणाऱ्या काडीपेटीशी खेळत होते. त्याच वेळी बाळ चंद्रशेखराच्या मनात असा विचार आला की आपण जर सर्व काडीपिड्या एकाच वेळी पेटवल्या तर किती मोठा प्रकाश निर्माण होईल. त्यांनी आपल्या मनातील ही गोष्ट आपल्या मित्रांना सांगितली. मित्रही नेमके काय होईल ते पाहण्यासाठी उत्सुक होते, पण एकाच वेळी सर्व काड्या पेटवण्याचे धाडस मात्र एकामध्येही नव्हते. एवढ्या काड्या एकाच वेळी जाळल्यामुळे हात जळण्याचा धोका सर्वांच्या मनात होता. मग काय पाहता, चंद्रशेखर पुढे आले. त्यांनी स्वतः हे काम करायचे ठरवले. मजा तर आली, पण त्यांचा हातही जळाला. आझादला याची जराही तमा नव्हती. हात जळला असल्याने असल्याचे मित्रांनी त्यांना सांगितले तेव्हा त्यांचे त्याकडे लक्ष गेले. मित्रांनी औषध लावायला सांगितले, पण आझादांचे म्हणणे होते की हात आपोआप जळाला तसाच तो आपोआप बराही होईल.
सोबती त्यामुळे खूप अस्वस्थ झाले. ते आझादाचे तोंड पाहत राहिले. अशा प्रकारचे धाडसी कार्य करण्याचा त्यांचा लहानपणापासूनचा स्वभाव होता. जणू काही त्यांच्या भावी आयुष्याचा तो संकेतच होता. नंतर पंडित सीताराम तिवारी यांनी चंद्रशेखर यांना संस्कृत शिकवण्यासाठी बनारसला पाठवले. पहिल्यांदाच घरापासून दूर असलेल्या नवीन वातावरणात त्यांचे मन रमले नाही. तसे त्यांचे आता वयच काय होते? त्यांचे बालपण बंड करीत होते. ते तिथून पळून गेले आणि अलिराजपूर संस्थानात पोहोचले. तिथे त्यांचे काका राहत होते. चपळ आणि बेडर बेडर चंद्रशेखरला इथे भिल्लांची संगत लाभली. ही सोबत त्यांना खूप आवडली. ते त्यांच्यासोबतच राहू लागले आणि ते धनुष्यबाण चालवायला शिकले आणि ते बाणाने नेम साधण्यात तरबेज झाले. नंतर एकोणीसशे एकोणीसमध्ये झालेल्या जालियनवाला बाग हत्याकांडाने त्यांच्या मनात आक्रोश निर्माण झाला. एकोणीसशे एकवीसमध्ये गांधीजींच्या असहकार चळवळीत सहभाग घेतल्यामुळे ब्रिटिश पोलिसांनी त्यांना अटक केली. न्यायालयात जेव्हा न्यायाधीशांनी त्यांना विचारले, "तुझे नाव काय?" तेव्हा त्यांचे उत्तर होते, नाव आझाद, वडिलांचे नाव स्वातंत्र्य, राहण्याचे ठिकाण जेल. त्या दिवसापासून संपूर्ण देश त्यांना चंद्रशेखर आझाद म्हणून ओळखू लागला. आझाद यांनी ठरवले होते, मी ब्रिटिशांच्या हाती कधीच जिवंत सापडणार नाही. नंतर ते हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशनमध्ये सामील झाले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासोबत त्यांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन स्थापन केली. काकोरी कांड, पोलिसांवर हल्ले, क्रांतिकारकांना शस्त्रसाठा पुरवणे अशा अनेक गुप्त मोहिमा त्यांनी राबवल्या. अखेर सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी इलाहाबादच्या अफ्रेड पार्कमध्ये आझाद एकटे असताना अचानक ब्रिटिश पोलिसांनी त्या पार्कला वेढा घातला आणि गोळीबार सुरू झाला. आझाद यांनी अनेक पोलिसांना रोखून धरले, पण शेवटी त्यांच्या बंदुकीमध्ये फक्त एकच गोळी शिल्लक राहिली होती आणि ब्रिटिशांच्या हाती जिवंत सापडणे त्यांना अजिबात मान्य नव्हते. म्हणून त्यांनी स्वतःवरच ती शेवटची गोळी झाडली आणि आपल्या ब्रीद वाक्याला खरे ठरवले, मी आझाद आहे आणि आझादच राहीन. आज इलाहाबादच्या त्या अफ्रेड पार्कला चंद्रशेखर आझाद पार्क म्हणून ओळखले जाते आणि त्यांची वीरकथा आजही कित्येक तरुणांना प्रेरणा देते.
या राष्ट्राच्या निर्मितीमध्ये त्याच्या स्वातंत्र्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आहे. या स्वातंत्र्याची किंमत फार मोठी आहे, हे मात्र आपल्याला अजिबात विसरून चालणार नाही. निर्भीड आणि बेधडक आझादांविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.